होतो याची व्याख्या 10व्या शेड्यूलमध्ये केलेली आहे. आता तशी कृती एखाद्याने केली तर 10व्या शेड्यूलचा वापर त्यानंतर केला आहे, त्यामुळं कोणाला धमकावण्याचा प्रश्नच नाही. एखाद्याने गुन्हा केल्यानंतर ते शेड्यूल त्याला दाखवून बाबा तुझा प्रॉब्लेम होणार आहे आणि तू डिस्क्वालिफाय होणार आहे हे सांगणं चुकीचं नाही आहे. त्यांनी आधीच काही आम्ही 2 जुलैच्या आधी सगळ्यांना 10वा शेड्यूल सांगत नव्हतो. त्यांनी घटना केल्यानंतर 10वं शेड्यूल काय आहे हे बघून त्याप्रमाणे आम्ही त्याच दिवशी डिस्क्वालिफिकेशन पिटिशन दाखल केलेलं. त्याच दिवशी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आम्ही माहिती दिलेली. त्यामुळं आमचं कायद्याने करेक्ट आणि कुठलीही चूक न असणारी आमची भूमिका होती त्यावेळी. आमचा डिस्प्यूट 29 तारखेला नाही पण 30 तारखेला डिस्प्यूट झाला आणि 2 तारखेला काही लोक उठून विरोधी पक्षात जाऊन शपथ घेतात. <laughs> हा कुठला प्रकार आहे? मग पक्षाची रीतसर बैठक व्हायला पाहिजे, पक्षाच्या अध्यक्षांचं सगळ्यांना बोलवलं पाहिजे आणि सगळ्यांच्या मिटिंगमध्ये चर्चा झाली पाहिजे. त्यानंतर बहुमताचा निर्णय झाला का? का माणसं बोलवायची आणि त्यांच्या सह्या करायच्या आणि मग हे आता आमचं बहुमत झालं म्हणून सांगायचं? बहुतेक जणांना काय कशावर सही करतो हे त्यावेळी माहीत नव्हतं, असं काहींनी विधानसभेच्या अध्यक्षांच्या समोर आपल्या साक्षीत सांगितलेलं आहे.
पाटील साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जो आता निर्णय आलेला आहे त्या संदर्भात तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहात. शिवसेना ही सुप्रीम कोर्टामध्ये आहे, त्यांचा मार्चला निर्णय येणार आहे, पण त्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका लागतायत, तुमचं चिन्ह अजून आलेलं नाहीये, त्यामुळे तुमचा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये कधी लागेल, लोकसभेच्या निवडणुकाला तुम्ही काय म्हणून पुढे जाणार आहात, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
काही महत्त्वाचा प्रश्न नाही. लोक फार हुशार असतात. Sharad Pawar साहेब जिथे उभे राहतील तिथं तो पक्ष आहे. एकदम फार क्लॅरिटी आहे लोकांच्या मनात. फक्त आमची अपेक्षा ही आहे की निवडणूक आयोगाने या गोंधळातून लवकर, आता त्यांनी 27 तारखेपर्यंतची मुदत देऊन Rajyasabha साठी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचं नामकरण वापरायला परवानगी दिलेली आहे. मला वाटतं त्या बाबतीत पुढं शिक्कामोर्तब निवडणूक आयोगाने करावं, आम्हाला चिन्ह लवकर त्यांनी द्यावं असा आमचा प्रयत्न आहे. आणि सुप्रीम कोर्टाने देखील याच्यात लक्ष घालून या बाबतीत कोणत्याही माणसाला भारतात निवडणुकीला उभा राहत असताना अस्तित्वात असणारा त्याचा पक्ष जर हरवला, चोरीला गेला तर त्या उरलेल्या समुदायाचं, उरलेल्या पक्षाच्या सदस्यांना स्वतंत्रपणाने प्रोव्हिजन करून ताबडतोबीने पक्ष दिला पाहिजे, चिन्ह दिलं पाहिजे, ज्याचा प्रचार ते करू शकले पाहिजेत. तर या देशात प्रत्येकाला उभा राहण्याचा, मतं मांडण्याचा, मतं मागण्याचा, चिन्हावर मतं मागण्याचा एका समूहाला, व्यक्तीला किंवा समूहाला अधिकार आहे.
29 जूनची जी बैठक आहे, आपल्या वकिलांना हे स्पष्ट केलं होतं की अशी काही बैठक झाली नाही, त्याचे कुठले पुरावे नव्हते, किंबहुना माध्यमांमध्ये त्याच्या बातम्याही आल्या नव्हत्या.
बऱ्याचशा गोष्टी सिद्ध झालेल्या होत्या 30 जूनच्या बाबतीत. 30 जूनची बैठक किंवा एकत्रित मिटिंग झालेली हे प्रूव्ह झालेलं नव्हतं, किंबहुना त्याच्यात त्याबद्दल दिलेली उत्तरं जर तुम्ही रेकॉर्डवर बघितली तर ती रेकॉर्डवर उत्तरं तुमच्या लक्षात येईल की दुसरी बाजू ते सिद्ध करू शकलेलं नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आज जो स्पीकर ने फैसला सुना है, किसी को भी अपात्र नहीं किया है और
हम इस फैसले के बारे में सुप्रीम कोर्ट में जाएंगे और सुप्रीम कोर्ट में हम न्याय की अपेक्षा रखते हैं.
लेकिन सर, जिस तरीके का फैसला शिवसेना पार्टी के में आया था, वैसा ही फैसला यहाँ पर।
वैसा ही फैसला है, दोनों साइड को उन्होंने डिस्क्वालीफाई नहीं किया है, इसमें भी दोनों साइड में डिस्क्वालिफिकेशन नहीं किया है.